आज कसल्याही परिस्थितीत आज शुक्रवार पेरणी सुरुवात करायचीच आहे.
आता ह्या पट्टीमध्ये आपण तुरी आणि उडीद मिक्स पेरत आहोत. तर हे बुरशीनाशक आपण लावतोय ह्याला.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचे आता 7 वाजलेले आहेत आणि कडक ऊन पडलं आहे 7 वाजताच आणि आकाश पण एकदम निरभ्र दिसतंय बघा, कुठंच ढग दिसत नाहीत. तरीसुद्धा 2 दिवसात पाऊस दाखवत आहे त्याच्या आणि किंवा दुपारून काय सांगता येत नाही, लगेच पाऊस पण येतो. त्याच्यामुळे आज पेरायला सुरुवात करायची आहे. ते बघा शेतकरीसुद्धा आज गाड्या बैल घेऊन चाललेले आहेत पेरायला. आपण काय ट्रॅक्टरवर पेरणार आहे आणि मोठ्या ट्रॅक्टरवर पेरणार आहे पटकन उरकावं म्हणून, कारण पावसाचं काय सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळं आज कसल्याही परिस्थितीत आज शुक्रवार पेरणी सुरुवात करायचीच आहे. मुलांना पण व्यायामची सवय लागलेली आहे, आता ते व्यायाम करत आहेत सध्या. तर आता सकाळचे कामं उरकून लगेच पेरायला सुरुवात करूयात. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.
1, 2, साडेमाडे 3. इकडे फक्त कोंबडे. आणि हे बघा मंडळी, आपण ज्या नवीन कोंबड्या केलेल्या आहेत त्यातील पहिल्या कोंबडीनं हे पहिलं अंडं घातलेलं आहे, छोटंसं तेवढंच. आणि आता अंड्याला सुरुवात झालेली आहे म्हणायचं थोडक्यात. हे पहिलंच अंडं आहे बघा, छोट्या आहेत अजून कोंबड्या, त्याच्यामुळे अंडं पण एकदम छोटंच आहे. आता पुढे मोठे ट्रॅक्टर चाललेला आहे पेरणी यंत्र घेऊन आणि मी बी बियाणे घेऊन आता ह्या ट्रेलरमध्ये घेऊन चाललोय. आज पेरणीला सुरुवात करायची. तर आता पेरणीला सुरुवात झालेली आहे. त्या ट्रॅक्टरने ते पेरायला सुरुवात केली आणि इथं जे औषध आणलेलं आहे आपण, तर हे जे बुरशीनाशक आहे हे बघा, तर हे बुरशीनाशक आपण लावतोय ह्याला. आणि ह्या गोणपाटावर अशा पद्धतीने घेऊन त्याच्यावर ते औषध सोडून मग मी आणि विश्वजित असा त्या पद्धतीनं त्याला लावत आहोत आणि ट्रॅक्टरमध्ये पूर्ण आपण खत आणि बी आणलेलं आहे आणि सोयाबीन पेरायला सुरुवात केलेली आहे सुरुवातीला आणि नंतर आता तुरी आणि उडीद वरच्या पट्टीत तिकडे पेरायचे आपल्याला. अशा पद्धतीनं सोयाबीनला बी ते औषध लावून घेतोय. दोन पट्ट्या या ठिकाणी झालेल्या आहेत. हे अशा प्रकारचे हँड ग्लोव्ज ह्या औषधाबरोबरच भेटलेले आहेत. तर ते हातामध्ये घालून आता सोयाबीनला चोळून घ्यायचा, बियाला चोळून चोळून घ्यायचं, कारण पोत्यावर जर म्हटलं तर पोत्यावरून असं हलवून जर बियाला लावायचं म्हटलं तर ते जमना, कारण जास्त बी होईना त्याच्यामुळं आणि ट्रॅक्टरमधलं लवकर संपायला लागलं आणि विश्वजित पण दमायला लागला, त्याच्यामुळं हे लावूनच आता मस्तपैकी पटपटपट बियाला लावून होते. आता हे तिसरी पट्टी आहे. त्यानंतर या ठिकाणी आता हे जे शेततळं आहे आपलं इथं बघा, आणि शेततळ्याच्या ह्या तुकड्यामध्ये आपल्याला तुरीच पेरायच्या होत्या, परंतु पुन्हा लक्षात आलं की आपण इथं आंबे लावणार आहोत इथं आणि ह्या पट्टीमध्ये आंबे लावणार आहोत, त्याच्यामुळं ह्या ठिकाणी सोयाबीनच पेरून घेतोय, म्हणजे आंबे पण लावता येतात आपल्याला. आगी मोहाळच्या माश्या आहेत ह्या, चालल्यात कुठेतरी. हे पण झालेलं आहे आता. आता सोयाबीन पेरणी संपली, आता उडीद पेरायचं आहे. आता या ठिकाणी उडीद पेरत आहे आणि या ठिकाणीच आपल्याला कांदे पण लावायचे आहेत नंतर उडीद काढून. आता पेरणी चालू आहे उडदाची.
आता ह्या पट्टीमध्ये आपण तुरी आणि उडीद मिक्स पेरत आहोत. 2 काकड्या तुरीच्या आणि 3 काकड्या उडदाच्या होत्यात. झालं, हे लास्ट आहे. लास्ट म्हणजे आजच्या पुरतं लास्ट आहे. आणखी वड्याच्या पलीकडले जे तिकडं माळाकडे जे आहे, तिकडल्या माळाकडे जे दिसतंय तर तिकडलं अजून तसंच आहे तिकडं, परंतु 1-2 पट्टे जे आहेत त्या रोटर करायचे आहेत, त्याच्यामुळं तिकडलं उद्या रोटर करून नंतर पेरायचं आहे. परंतु ते घरच्या पेरणी यंत्रानं पेरायचं. आता हे फास्ट आपलं करून घेतलं पेरणी इकडली. आता पाऊस जरी आला तरी चालतंय. तिकडं धारा वगैरे उतरलेल्या दिसत आहेत, पण तरीसुद्धा आज काही येणार नाही बहुतेक पाऊस, पण आला तरीसुद्धा आता काय पेरणी इकडली झालेली आहे. जे म्हणजे त्रास होणार होता आपल्याला पावसाचा जास्त, अशा ठिकाणची पेरणी पूर्ण झालेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या.